आज 6 महिन्यांनी तो परत येणार. अख्खी रात्र तिची कड बदलून बदलून विस्तरली. ती पहाटेच उठली. अंगण रांगोळीने माखले. दारांना तोरण लावले. घरभर रंगीबेरंगी फुलांचा सडा बहरला. कानाकोपऱ्यातील फ्लॉवरपॉट फुलांनी सजले. जणू दसरा दिवाळीच आली की काय. पहाटेच देवाला सांगड घातली. घरभर अगरबत्तीचा सुगंध दरवळला. निशिगंधाच्या सुवासाने त्यात आल्हाददायक भर घातली. घर स्वर्गासारखं चमकत होतं. अगदीच ये मौसम का जादू है मितवाची फिलिंग तिला येत होती. गालातल्या गालात मनमोहळ्याची कळी हळूहळू खुलत होती. त्याला आवडणारा चमचमीत स्वयंपाक तयार होता. मधुचंद्राला त्याने गिफ्ट दिलेली त्याची आवडती लाल रंगाची साडी तिने नेसली. तिची गोरी काया आणि सडपातळ कंबर त्या लाल रंगाने अजूनच बहरली. कमरेखाली विळखा घालणारे लांब गोल्डन केस मोकळेच ठेवले. गोल टपोऱ्या डोळ्यांना काजळाने समृद्ध केले. मॅचिंग बांगड्या घातल्या. सगळा साज शृंगार करून ती त्याच्या आगमनाच्या प्रतीक्षेत होती. 10 वाजता तो पोहोचणार होता. एवढ्या दिवसानंतर त्याला भेटण्याची हुरहुर घरालाही लागली होती. एरवी पंख लावून पळणारा वेळ आज आळशाने निजला होता. कटता कटेना, क्षण क्षण जड जात होता. काट्याला काटा भिडला तशी डोअर बेल वाजली. तशीच ती उठली सोसाट्याच्या वाऱ्याप्रमाणे. दार उघडताच एक थंडगार झुळूक तिला शहारून गेली. तो स्पर्श त्याचाच होता, पण तो नव्हताच तिथे. ती इकडे तिकडे त्याला शोधू लागली. दूरवर नजर फिरवून बघितलं तर तो आलाच नव्हता. तिचा हिरमोड झाला चेहरा तिथेच पडला. ती दार ओढून आत जायला निघाली तोच त्याने हात आडवा केला. ती तशीच पलटली. तिच्या गालावरची कळी चटकन खुलली. तो उभा होता अगदी तिच्या मागेच. कमरेला विळखा देत त्याने तिला घट्ट मिठीत घेतलं. तिचा आनंद गगनात मावेना. तिने त्याच्या कपाळावर ओठ माखवले. तिला तसंच कवेत उचलून तो आत घेऊन गेला. घरभर दरवळलेल्या सुगंधाने तो मिश्कील झाला. अरे पण तुझ्या बॅग सोड गं, मी आलो ना. अरे पण बॅग होत्या ना निघतेवेळी तुझ्याजवळ. अगं बच्चू, किती प्रश्न विचारतेस? तिच्या ओठावर ओठ चाकवत त्याने तिच्या प्रश्नांना पूर्णविराम लावला. एवढ्या दिवसानंतर झालेल्या स्पर्शाने ती शहारली. खिशातनं डायमंडचा नेकलेस काढून तिच्या गळ्यात घातला. तिच्या चेहऱ्यावरची लाली अजूनच बहरली. त्याच्या केसात हात घालून मान तिरपी केली. गोऱ्या गोमट्या शरीरावर त्याने विळखत चाव घेतली. जास्वंदाच्या पाकळीवर पडलेल्या दवबिंदूप्रमाणे तिचं पोट सरसरत होतं. 6 महिन्यांच्या विरहानंतर स्पर्शाने मोहरलेल्या क्षणात प्रणयाचा आनंद घेतल्यानंतर तो फ्रेश व्हायला गेला. तिने त्याच्या आवडीचे पदार्थ वाढून ताट आणलं. दोघांनी जेवणाचा आस्वाद घेतला. जेवण करून दोघेही बेडवर पडले. त्याच्या उजव्या खांद्यावर तिने मान ठेवली. स्वर्गाची अनुभूती देणारा तो क्षण होता. एवढ्या दिवसांच्या जुन्या आठवणींच्या गोष्टी रमल्या. तेवढ्यात तिचा मोबाईल वाजला. त्याच्या कुशीत असल्याने तिने दुर्लक्ष केलं. मोबाईल परत वाजला, पण रिंगटोन नेहमीची नव्हती, मात्र ओळखीची नक्कीच होती. ती त्याच्यासाठीच होती.
क्योंकि तुम ही हो, तुम ही हो अब जिंदगी तुम ही हो. परत सेम रिंगटोन वाजली. ती लागलीच बेडवरून उठली आणि हॉलमध्ये ठेवलेल्या मोबाईलकडे वळली. मोबाईल हाती घेतला. त्याचीच रिंगटोन होती. नावही त्याचंच होतं, प्रिन्स. हो, हा त्याचाच फोन. पण हा मला घरातल्या घरात फोन का करतोय? अगं बाई, मोबाईल हरवला तर नाही ना? ती धावतच खोलीत आली. बघते तर तो नव्हताच खोलीत. ती त्याला आवाज देऊ लागली, पण प्रतिसाद शून्य होता. तीच रिंगटोन परत वाजली. तिला वाटलं तो गंमत करतोय. तिने लागलीच फोन उचलला. Hello, Mrs Dikshit? होय, मीच. हृदय झोकाने धडकू लागलं. सॉरी टू इन्फॉर्म you, सकाळी झालेल्या आतंकवादी हल्ल्यात सर शहीद झाले. ओ दादा, कसली वाह्यात मजाक करताय? माझा नवरा आतापर्यंत सोबत होता माझ्या. एवढं बोलून तिने फोन कट केला आणि भरभर घर शोधू लागली. त्याला मोठ्या मोठ्याने हाक मारू लागली, अहो अहो अहो. पण तो कुठेच नव्हता. ती अनवाणी पायाने दूर दूर गेली त्याच्या शोधात, पण तो भेटलाच नाही. आगमुशा रडत ती घरी परतली आणि खोलीत गेली तर त्या ज्या जागेवर तो झोपला होता तिथे मोरपीस होतं. ते मोरपीस आठवीत असताना तिने त्याला दिलं होतं. मोरपीस काळजाला लावून ती मोठ्याने रडू लागली. थरथरत्या हाताने तिने TV लागला. त्यात हल्ल्याची बातमी सुरू होती. तिच्या पायाखालची जमीन ढासळली. तो मोर जायचा सोबत आणि आला की त्याच्या डायरीत ठेवायचा. सगळे तारे जुळत होते. हृदयाचा ठोका वेगाने उपळू लागला. सरसर डोळ्याला धारा लागल्या. घालवलेले क्षण चुटकीसरशी डोळ्यासमोर उभे राहिले. तिचं दार उघडून दूर दूर नजर फिरवूनही तो न दिसणं आणि अचानक त्याचं तिच्यापुढे येणं, त्याच बॅग सोबत न आणताच येणं सगळं संशयास्पद होतं. सगळं क्षणात उद्ध्वस्त झाल्यासारखं वाटलं. पण त्याने त्याचं प्रॉमिस मात्र पूर्ण केलं. आठवीपासून दोघांचं प्रेम. दोघेही अनाथ, एकाच अनाथाश्रमात वाढलेले. आर्मी ऑफिसर व्हायचं लहानपणीपासून त्याचं स्वप्न आणि जिद्दीने तो झालाही. त्याच्या धैर्याच्या व कर्तृत्वाच्या पुढे ती कधीच आली नाही. लग्नानंतर कित्येक रात्र तिने रडून काढल्या, उपाशी झोपून काढल्या, आठवणीत त्याच्या अश्रू गिळून काढल्या, पण आपल्या प्रेमाला तिने कधीच कमजोर पडू दिले नाही. देशप्रेम त्याच्या रक्तात भिनलं होतं. त्याच्या आणि देशाच्या प्रेमाच्या आड तिला प्रेम येऊ द्यायचं नव्हतं. ती अनाथ होती. सगळं काही तिचं तोच होता. अगदी लहानपणापासून अनाथाश्रमात तिने त्याच्यात देव शोधला होता. दोघं एकमेकावर जीवापाड प्रेम. तोही नेहमी एकच बोलायचा. आईचा चेहरा तर कधी बघितला नाही, पण भारतमाता हीच माझी आई. तिच्यासाठी मी आयुष्य वाहील. ए बच्चू, पण ए बच्चू, तिरंग्यात लपेटून यायच्या आधी मी तुला प्रेमात नक्कीच रंगवून जाईल. त्याचं भाष्य ऐकल्यावर ती ढसाढसा रडायची आणि तो तिचा एक अश्रू मोत्याप्रमाणे मुठीत जपायचा.
मी सदैव तुझ्या हृदयात राहीन म्हणून घट्ट मिठीत घ्यायचा. ओ यूं ना लम्हा लम्हा तेरी याद में होके तन्हा तन्हा मेरे बाद में नैना अश्क न होवे, नैना अश्क न होवे. माना कल से हम होंगे दूर नैना अश्क न होवे, नैना अश्क न हो. माना लौटा आने वाले साल जो मेरी वर्दी बोले मेरा हाल तो नैना अश्क न हो, नैना अश्क न हो. ये समझना मैं हूँ मजबूर नैना अश्क न हो, नैना अश्क न हो. एक एक क्षण तिला गहिवरून येत होता. त्या मातेच्या पुत्राने आज दोन्ही नात्यांचा मान राखला होता. शहीद होऊन मातेच्या रक्ताशी असलेलं नातं जपलं होतं आणि गेल्यानंतरही बायकोला अंतिम भेट देऊन प्रेमाचा मान राखला होता. थोड्याच वेळात त्याच्या घरासमोर लोकांची मांदियाळी लागली आणि मग तिरंग्यात माखून तो आला तिला अंतिम भेट द्यायला. ओरडा ओरडा रडत तिने त्याला काळजाला काळजाला लावलं आणि भारत माता की जयचा गडगडाट करत त्याला तिने सोपवून दिलं. त्याचं प्रेम अमर होतं या भारत मातेसाठी आणि आपल्या स्वतःच्या बायकोसाठीही. कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल thank you so much. लवकरच भेटूया एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद.